नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री कुलकर्णी. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक बातम्यांवर. जिल्ह्यातील 10,000 महिलांनी अनुभवला एक चैतन्यदायी दिवस. bhageerathee च्या झिम्मा फुगडी स्पर्धेत 7 वर्षाच्या मुलीपासून 70 वर्षांच्या वृद्धेपर्यंत महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. कलाकारांनी हजेरी लावत भरला स्पर्धेत रंग. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत राज्यात पहिली रेल्वे 28 सप्टेंबरला Kolhapur आतून अयोध्येसाठी जाणार. निवड झालेल्या 800 ज्येष्ठ नागरिकांचं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडून अभिनंदन. Kolhapur शहरातील पाण्याची पितळी मीटर चोरण्यासह विकत घेणाऱ्यालाही स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाकडून अटक. 1 लाख रुपये किमतीची 39 मीटर जप्त. वाढीव अनुदानाच्या टप्प्याचा GR काढावा या मागणीसाठी विना अनुदानित शाळा कृती समितीच्या शिक्षकांचं आत्मदहन आंदोलन असफल. पोलिसांनी शिक्षकांना घेतलं ताब्यात. आणि राहुल आवाडे हेच महायुतीतील भाजपचे उमेदवार असतील, आमदार प्रकाश आवाडे यांचा भाजप प्रवेशानंतर दावा. गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत झाला पक्षप्रवेश, तर आवाडे यांना स्वीकारण्याची कार्यकर्त्यांची मानसिकता नसल्याचा सुरेश हाळवणकर यांचा दावा.